नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. तर चला, हा खूप मी पाच सहा दिवस मी व्हिडिओ टाकला नाही, काय नाही, काय प्रॉब्लेम वगैरे असते त्यामुळं काय टाकला नाही. तुम्हाला सांगतो, चला लास्टपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. तर बघा, दोन अंडी आणि टमॅटो, म्हणजे बाबाने पहिल्यापासून शिकवले बरं का. टमॅटो संध्याकाळी आम्ही जेवताना वगैरे घेतोच टमॅटो, टमॅटो म्हणजे खातो. अंडी आहे आणि डाएटला आपल्याला अंडी पण आहे आणि प्लस हरभरा डाळ पण आहे त्यात. म्हणजे आपली आता बॉडी कटिंग करायचं चालू आहे. कटिंग म्हणजे फॅट लॉस करायचं चालू आहे बरं का. गेलो गेलो व्यायाम करून आले, फर्स्ट क्लास फ्रेशमध्ये बसलोय निवांत. तर प्रत्येक गोष्ट आता यूट्यूब आणणं एवढं म्हणजे चांगलं नाही. तर आईचं पण एम आर आय केलं आहे मी, कालच केले. पण असा विषय आहे की प्रत्येक गोष्टीला राजश्रीला प्रत्येक व्हिडिओ दावून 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 काही लोकांनी त्याचा फायदा पण केला, काही लोकांनी त्यांचा यूट्यूबवर खूप काय काय उठवलं. त्यामुळं प्रत्येक गोष्ट आता मी यूट्यूबवर म्हणजे आणणार नाही. आईचं प्रत्येक गोष्ट आणणार नाही, त्यामुळं का नाही आणलेलं नाही. आईचं आपल्या चेसमध्ये वयस क ही रक्ताची थोडीफार ही झाले म्हणून सांगते ती. एका नसा साईडनं म्हणजे शिरच्या साईडनं गाठासारखी म्हणजे रक्त वाजले असं म्हणून सांगायला लागले डॉक्टर कदम साहेब म्हणले ते. तर ठीक आहे म्हटलं, तर ते औषध गोळ्या दिलेत, तर ठीक आहे. पण जास्त बोलत नाही, पण डोक्यात आहे, काय बोलणार नाही आता यूट्यूबवरून एवढं म्हणजे बोलून काय शुद्ध होणार नाहीच, काय नाही. पण ते व्यक्ती फुल डोक्यात आहे अजून बरं का. त्याने एवढं माझं हे झालं आहे का नाही, काय बोलत नाही ती व्यक्ती होऊ दे. तर चाललंय सगळं एकदम व्यवस्थित चाललेलं आहे. खाणं पिणं जेवढं होईल तेवढं तर दावायला लागलो आव दवाखान्याला वगैरे तिकडे घालवलं. तर चला चाललंय सगळे व्यवस्थित चाललंय. डिटेल कहाणी काय असेल ते मी सांगत जाईल. पण नाही, मी लई आता शक्यता करून यूट्यूबवर अवलंबून राहणार नाही मी, कारण का मला माहिती आहे आणि टेन्शन घेणार नाही, फ्रीमध्ये राहणार. जी घडल ती घडल पुढं, एवढं टेन्शन घेत नाही. एवढ्या ह्याच्यात टेन्शन घेतलं ना आता काय घेणार आहे मी. तर असू द्या, जी घडल ती घडल नशिबात. हिथंच करायचं आणि आपल्याला हिथंच फेडायचं आहे. काय नाही, पाच मिनिटाचा श्वास आहे आपली. पाच मिनिटात जर आपण आपले श्वास जर बंद झाले का नाही, संपलो आपण. इथं सगळे राहिले, पैसे राहिलं, गाडी राहिली, जमीन राहिले, जमला सगळं इथंच राहणार आहे. त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही. तोपर्यंत जीवनमध्ये खायचं प्यायचं व्यवस्थित राहायचं एवढंच ठरवलं आहे आता, दुसरं काय नाही बरं का. आणि ज्यांनी आपल्याला खूप त्रास दिला आहे ते पण डोक्यात ठेवायचं, एवढंच आहे, दुसरं काय काम नाही. तर चला सर्वांनी या.
डाएट संपवायला लागलोय. आणि असं नाही की आपण फिरतोय म्हणल्यावर हे नाही. तुम्हाला सांगू खरं, आता माझ्या मागं कंटिन्यू एक एक महिना झाला असेल, एक ते दीड महिना एवढा दवाखाना चालू आहे का ना माझ्या मागं. प्रत्येक गोष्ट मी का घेणार झालो माहिती आहे युट्यूबवर, आता घेणार पण नाही. असं करून राजश्रीला आपल्या खूप नुकसान झालेलं आहे यूट्यूबमध्ये, धावून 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 प्रत्येक खूप नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मी आईला अजिबात आणणार नाही. ज्या दिवशी आणायचं त्या दिवशी नक्कीच आणेन मी. एवढं शब्द बोलतो, जास्त नाही बोलायचं मला. तर खावा पिवा हॅपी राहा, धन्यवाद. आणि पैलवानला पण आशीर्वाद सगळ्यांनी असं द्या, एवढं म्हणायचं आहे. हा एक राहिली गोष्ट बरं का, मनातली आज फुल म्हणजे फुल मी आज तुम्हाला सांगतो, मी मनातल्या एवढं सांगतो की दोन मिनटं मी माझी माझी डाएट मी साईडला ठेवतो. ही फार गोष्ट महत्त्वाची आहे. तर ऐका, कधी बघा तुम्ही काय तुम्हाला सर्वांना आहे, मी तुमच्यापेक्षा छोटा आहे किंवा एखादा थोडाफार मोठा असेल मी माझ्यापेक्षा लेवलच्या लहान मुलं किंवा बहिणींची बहिणींशी, तर माझ्यापेक्षा माझ्या आईवडिलाच्या लेवलच्या लोकांना सर्वांना माहिती आहे. कधी बघा तुम्ही आपल्याला काय झालं तर कुठली बहीण नाही, कुठला भाऊ नाही आणि कोण नाही, मी एवढं सांगतो फर्स्ट. कारण का आपल्याला काय झालेलं असेल तेव्हा मेन आपल्या आईबापच पुढं हात पसरणार असते, दुसरं कोण असते, आपले आईबापच पसरणार असते. मी तुम्हाला खरं सांगू का, पैलवानसाठी मी अजून बी सांगतो, पैलवानसाठी व्हिडिओ चुकू नका. मी खरं सांगतो, माझा मोबाईलवर ब मी खरं सांगतो अजून पण की फोन लावायचं म्हणून माझा हात कितींदा तरी नंबरवर गेलेत जायचं. आई पण माझी रड रड सांगते, बाप पण रड सांगतो, पोरीला माझी पहिल्यांदा फोन लाव रे, असं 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 जातं. तर अजून मला म्हणतात नको, हात नको बाजू काढ, कशात काय ना तरी एवढं बवाल झालंय नको. लयंदा गेले मी, आज अंधार झाल्या, त्या अंधारा शपथ घेऊन सांगतो मी पैलवानसाठी माझं का नाही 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 म्हणलं तरी चार पाच वेळा तर मोबाईलवर हात गेला असेल. लावायचा फुल प्रयत्न करतो पण अजून माघारी कंट्रोल घेऊन माघारी कंट्रोल करतो, असं होतं. आई बाबा पण एवढे रडतात की लावून बघायचं आहे त्याला, पण नाही होऊ शकत हो, नाही होऊ शकत. तर चला असू द्या, जेव्हा वेळ होईल तेव्हा, वेळ येईल तेव्हा बघू. कारण का सांगण्यासारखी गोष्ट राहिली नाही ते आता काय, असा विषय झालेला आहे. माझ्या मनात होती ती गोष्ट मी पूर्णपणे सांगितलेली आहे. एक वेळ सोडा चार, माझं खूप वेळ मन म्हणजे असं गेलेलं आहे, लावून बोलायचं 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 तर अजिबात होत नाही. म्हणून मस्त आपल्याला आठवण येते ते, आईबाप पण म्हणते लावू, पण अजून हात असा हात जातं पण हात माघार येतं लगेच. चला असू द्या, धन्यवाद. पुढल्या वेळी सर्वांना भेटू. नमस्कार, गुड नाईट.